तळजाई पठारावर महापालिका आणि वन विभागातर्फे संयुक्तपणे राबविण्यात येणाऱ्या वन उद्यान प्रकल्पासाठी नव्याने जागा ताब्यात घेताना जागा मालकांना नव्या भूसंपादन कायद्यान्वये मोबदला देण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. महापालिका आणि वन विभागातर्फे तळजाई पठाराकडे जाणाऱ्या रस्त्याकडेला वन उद्यान साकारण्याचा प्रकल्प पालिकेने हाती घेतला होता. एकशे आठ एकर परिसरात साकारल्या जाणाऱ्या या उद्यानाचे भूमिपूजन काही वर्षांपूर्वी झाले. त्यासाठी सुमारे सव्वाशेहून अधिक जागा मालकांना भरपाई देऊन त्यांच्या जागा पालिकेने ताब्यात घेतल्या. मात्र काही जणांनी पालिकेच्या भूसंपादनाला विरोध करत हायकोर्टात धाव घेतली होती. हायकोर्टाने पालिकेच्या भूसंपादनाला स्थगिती दिली होती. त्याविरोधात पालिकेने सुप्रीम कोर्टात दाद मागितली होती. सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा निर्णय कायम करत नव्याने अस्तित्वात आलेल्या भूसंपादन कायदा दोन हजार तेरा नुसार जागा ताब्यात घेताना जागा मालकांना भरपाई देण्याचे निर्देश दिले आहेत. महापालिकेने ताब्यात न घेतलेल्या आणि जागा मालकांनी मोबदला न घेतलेल्या जागेच्या भूसंपादनासाठी दोन हजार तेराच्या नव्या भूसंपादन कायद्यानुसार कार्यवाही केली जावी, असे सुप्रीम कोर्टाच्या निकालात म्हटले आहे.